श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणाल आज हे काय, तर तुम्हाला सांगते माझं रोजचं रुटीन थोडंसं दाखवणार आहे मी, पूर्ण काय असं दाखवणार नाही, पण तुम्हाला सांगते फक्त. तर बघा, मी इथं सकाळी उठले, सगळे कामं वगैरे आवरले माझे, झाडून पुसून वगैरे, आणि आता मी इथे चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. तर ही चपाती तुम्हाला एकच दाखवते, त्याचं कारण असं आहे की मऊ मस्त लुसलुशीत होते, मस्त अशी चपाती मोठी लाटून घ्यायची, मग त्याची घडी घालायची. काय काय जण असं करतात की एवढंसं चपाती लाटतात आणि लगेच घडे घालतात. मस्त आतून तेल लावायचं, पीठ लावायचं आणि अशी गोलसर मस्त लाटून घ्यायची, आणि मग मस्त असे भाजायला टाकायची व्यवस्थित. तर बघा, माझी चपातीसुद्धा मस्त अशी रेडी आहे, मस्त टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता, दिसतसुद्धा असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि इकडे मी डब्याला बनवलेले आहे घेवड्याच्या शेंगा, सगळ्यांनाच माहिती आहेत. आणि इथं भाजीसुद्धा आहे थोडीशी, कारण आमचे आहो गेलेले आहेत गावाला आणि त्याच्यामुळे मी थोडीशी भाजी बनवलेली आहे. दोघं मुलांना आणि मला बस होते. आताच शाळेचं टायमिंग झालेलं आहे, मला शाळेत सोडायला जायचं आहे आणि त्याच्यामुळे पटकन जेवण बनवून घेते घेतलेलं आहे. आणि आता मुलं जेवायला बसलेले आहेत. त्याने शाळेचे कपडे घातले नाहीत कारण त्याला सुट्टी आहे, पण हिची शाळा आहे त्याच्यामुळे ही आवरली वगैरे आहे. परत सगळं मी किचन वगैरे साफ करून घेतलं की आपल्या बायकांना किचन साफ झालं तरच असं हे होतं. आणि त्या कपामध्ये साखर आहे, साखरेचा डब्बा पण घासून घेतला, थोडीशी साखर शिल्लक होती म्हणून नंतर डब्यात काढता येईल. आता मी इकडे तिचे केस विंचरून घेते आहे. आमची निघायची तयारी आहे. मस्त असे तिचे केस विंचरून घ्यायचे. आता तिला वेण्या वगैरे काही नाही आहेत, पुढच्या वर्षीपासून तिला वेण्या आहेत. तर चला काहीच आम्ही आता निघालेलो आहे शाळेत. शूज वगैरे सगळं आहे तिला. आता मी हे नसतीचे पप्पा नसल्यामुळे आम्हाला तर ॲटोने जावं लागणार आहे. ॲटो पण लवकर भेटत नाही, त्याच्यामुळे मी दहा पंधरा मिनटं घरातून लवकरच निघते, कारण उशीर व्हायला नको. आधी एक पाच मिनटं गेलं तरी चालतं, तिथे आपण थांबू शकतो. तर बघा, चला, ऊन खूप पडलं होतं. आणि बघा आम्ही शाळेमध्ये पोहोचलेलो आहे. तिची शाळा तुम्हाला थोडीशी दाखवते. पनवेलमध्ये विके स्कूल आणि म्हणजेच कन्या स्कूल, तुम्हाला माहिती असेल, खूप प्रसिद्ध अशी शाळा आहे, कोकण एज्युकेशन शाळा.
कोणाकोणाची मुले इथे आहेत विके स्कूलमध्ये जातात. आता बरीचशी मुलं पण आली होती. आम्ही गेलो होतो तेव्हा थोडी थोडी मुलं यायला सुरुवात झाली होती. आणि आता ही पण चाललेली आहे. तिच्या परत लक्षात आलं, ती परत माझ्याकडेच येत होती. तिला पैसे पाहिजे होते. तिला मी बघा मुलं वगैरे सगळे आता चाललेले आहेत मस्त असं. आता बघा ही चाललेली आहे. आणि आता इकडे मी तिथेच आता तिला सोडून अडीचची शाळा होती आणि त्याच्यामुळे मी एक घरी न येता परत काय होतं की परत तासाभरातच परत वापस जावं लागतं आणि रिक्षासुद्धा भेटत नाही. त्याच्यामुळे मी इथे शाळेच्या जवळच वडाळे तलाव म्हणून आहे तिथे मी बसलेले, त्याचा थोडासा शूट केलेला आहे आणि मी तुम्हाला दाखवावं म्हटलं. तुम्ही वडाळा तलावापाशी गेलेलात का? चारच्या आसपास पाच वाजता खूप छान वाटतं, खूप मस्त वातावरण आहे तिकडे, खेळायला आहे, बसायला आहे, मुलं खेळूसुद्धा शकतात बॅटमॅन वगैरे. पाणी एकदम असं स्वच्छ होतं म्हणून थोडंसं मी झूम करून तुम्हाला दाखवते. आणि हे बघा इथे मी तर तुम्हाला वा माहिती असेल कोण कोण पनवेलमध्ये राहतं त्यांना सगळ्यांना माहिती असेल, पनवेलमध्ये करंजाड्यामध्ये सगळ्यांना माहिती असेल. हे बघा वड पनवेल महानगरपालिका वडाळा तलाव आहे हे. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तो
तर गाईज, कसा वाटला ब्लॉग तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी पनवेलमधून ब्लॉग बघत असेल त्यांना माहिती असेल. बाय.